गुलमोहर कॉलनीतील 25 वर्षाच्या प्रलंबित समस्यांवर निर्णायक पाऊल. माननीय प्रणव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाची आयुक्तांना भेट, त्वरित कार्यवाहीचे आदेश. दिनांक 26 ऑगस्ट 2025. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीतील गुलमोहर कॉलनी वॉर्ड क्रमांक 2 या विस्तारित भागात गेल्या 25 वर्षापासून मूलभूत नागरी सुविधांचा अभाव असून रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या दीर्घकालीन समस्यांचे निवारण व्हावे, नागरिकांना न्याय मिळावा आणि जीवनमानात सुधारणा व्हावी यासाठी माजी आमदार स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या सामाजिक बांधिलकीचा वारसा पुढे नेत त्यांचे नातू माननीय प्रणव पाटील यांनी पुढाकार घेतला आहे. या अनुषंगाने माननीय प्रणव पाटील यांनी गुलमोहर कॉलनीतील नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या समस्यांचे सखोल विश्लेषण करून आज महापालिका आयुक्त माननीय सत्यम गांधी यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळासोबत आयुक्तांना निवेदन सादर केले व समस्यावर तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली. कॉलनीतील 100 फुटी रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले असून त्यामुळे नागरिकांना वाहतुकीस मोठा त्रास सहन करावा लागत आहे. भूमिगत सांडपाणी व्यवस्था अपूर्ण असून त्यामुळे साचलेले पाणी दुर्गंधी आणि साथीचे रोग फैलावत आहेत. नियमित कचरा उचल नसल्यामुळे परिसरात अस्वच्छता वाढली आहे. तसेच पावसाळ्यात भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर चिखल, पाण्याचा साठा यामध्येच भाजी विक्रीला बसायला लागते. याशिवाय ढास आणि रोगराईच्या पार्श्वभूमीवर नियमित औषध फवारणी होत नसल्याची तक्रारही नागरिकांनी मांडली. मोकाट कुत्र्यांच्या झुंडी वाढून अनेक नागरिकांना या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. ड्रेनेजयुक्त पाणी रस्त्यावर सोडल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी, ढास, बेडकांचे आणि विषारी सापांचे प्रचंड प्रमाण वाढले आहे. या सर्व समस्यांचा सविस्तर आढावा घेऊन माननीय प्रणव पाटील यांनी आयुक्तांसमोर स्पष्टपणे मुद्दे मांडले आणि प्रशासनाने या समस्यांकडे गांभीर्याने पाहून त्वरित उपाययोजना करावी अशी ठोस मागणी केली. त्यांनी सांगितले की गुलमोहर कॉलनी ही अनेक वर्षापासून उपेक्षित राहिलेली असून येथे राहणाऱ्या नागरिकांना देखील स्वच्छता, आरोग्य आणि वाहतुकीच्या मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात हीच अपेक्षा आहे. या शिष्टमंडळामध्ये अर्थराज्य वृत्तपत्राचे संपादक माननीय अल्ताफ खतीब भैया, माननीय सतीश पोळ, माननीय गणेश हिप्परकर, माननीय विजय फाटक, माननीय अरुण पाचोरे, माननीय लक्ष्मण मलमे यांचा समावेश होता. यावेळी माननीय अल्ताफ खतीब यांनी कॉलनीतील नागरिकांच्या समस्या आणि प्रशासनाकडून होणाऱ्या दुर्लक्षाबद्दल आयुक्तांचे लक्ष वेधले. त्यांनी या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने आदेश देण्याची सूचना करण्याची मागणी केली. शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा केल्यानंतर आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी सर्व मागण्यांची गांभीर्याने दखल घेतली व संबंधित विभागांना त्वरित कार्यवाहीचे स्पष्ट आदेश दिले. त्यांनी खात्री दिली की नागरिकांचे आरोग्य आणि सुविधा यांचा प्रश्न प्राधान्याने हाताळण्यात येईल.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.